नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण विस्तारानं बघणार आहोत. बातम्या सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. हे संकट आलेलं आहे दिवाळीच्या या सगळ्या सणावर सध्या कोरोनाचं सावट आहे. तुम्हाला निरामय आणि निरोगी दिवाळीच्या शुभेच्छा. आणि यानंतर आपण बातमी बघणार आहोत, म्हणजे दिवाळीच्या बातम्या आहेत, इतरही बातम्या, पण सुरुवातीला एका अपघाताची बातमी आहे. कारण pune bangalore महामार्गावर umbraj जवळ एक भीषण अपघात झालाय. tempo traveller पुलावरून खाली कोसळली आणि सहा जणांचा जागीच मृत्यू झाल्याचं कळतंय. सहा जण जखमी झालेत असंही कळतंय. साताऱ्याजवळच्या उंब्रजमधली ही दृश्य आता आपण बघतोय. नवी मुंबईच्या washi मधून बारा ते तेरा जण गोव्याकडे निघाले होते आणि दिवाळीच्या सुट्टीत फिरायला जाण्यासाठी ते गोव्याला निघाले होते, पण पहाटे चालकाचं नियंत्रण सुटलंय आणि ही बस थेट पुलाखाली कोसळली आहे. ती दृश्य आता आपण बघतो आहोत. washi हून गोव्याकडे ही बस जात असताना ही बस दुर्घटनाग्रस्त झालेली आहे. चालकाचं नियंत्रण सुटलंय आणि त्याच्यामुळे दिवाळीच्या पहिल्याच दिवशी ही एक वाईट बातमी सध्या समोर येते. satara साताऱ्यामध्ये umbraj भागात हा अपघात झाल्याचं कळतंय. pune bangalore महामार्गावर umbraj जवळच्या अपघाताची ही दृश्य. ही tempo traveller होती जी पुलावरून अशी खाली कोसळल्यामुळे हा अपघात झालाय. अधिक माहिती घेणार आहोत किरण मोहिते, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. किरण, अत्यंत दुर्दैवी असा हा प्रकार म्हणायला हवा. काय झालं होतं नेमकं, काय अधिक माहिती या संदर्भात मिळू शकली आहे? जखमींना कुठे ऍडमिट करण्यात आलंय?
नक्कीच दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण दिवाळीचा सण आहे आणि या सणाच्या दिवशीच काळाचा घाला घातलेला आहे. washi वरून गोव्याकडे फिरायला जाणारं हे जे कुटुंब होतं ते जात असताना सकाळी साडेसहाच्या दरम्यान ही घटना घडली. वा washi वरून जात असताना satara असलेलं जे umbraj आहे याजवळ असलेली तारळी नदी या ठिकाणी हा अपघात झाला. अपघात कशामुळे झाला हे अद्याप आतापर्यंत समजलेलं नसून आतापर्यंत या अपघातामध्ये जवळपास पाच जणांचा मृत्यू झालेला आहे, तर सात जण जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत आणि जखमींवरती आता साताऱ्यातील satara डायग्नोस्टिक हॉस्पिटल आहे या ठिकाणी उपचार आता सुरू आहेत.
धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. साताऱ्यातल्या अपघाताची बातमी आता आपण बघतोय. बारा ते तेरा जण हे नवी मुंबईत washi मधून गोव्याकडे फिरण्यासाठी निघाले होते. दिवाळीच्या सुट्ट्यांसाठीचं त्यांचं प्लॅनिंग होतं, पण तिथेच या मार्गावरून जाताना पहाटे चालकाचं नियंत्रण सुटलंय आणि बस थेट पुलाखाली कोसळून हा भीषण अपघात झालेला आहे. जसं आता आमचे प्रतिनिधी सांगतात, साताऱ्यामध्ये एका इस्पितळात या जखमींवर उपचार सुरू आहेत.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. सालाबादप्रमाणे यंदाची दिवाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी जवानांसोबत साजरी करतात. आज सकाळी ते जैसलमेर जवळच्या सीमेवर जातात. पंतप्रधानपदी विराजमान झाल्यापासूनच पंतप्रधान मोदी हे दिवाळीत सीमेवर जातात आणि जवानांसोबत हा दिव्यांचा सुंदर उत्सव ते साजरा करत असतात. दोन हजार चौदा साली सियाचीनच्या बेस कॅम्पला देखील ते गेले होते आणि गेल्या वर्षी त्यांनी राजौरी जिल्ह्यातही दिवाळी साजरी केली होती आणि आता जी माहिती कळते त्यानुसार जैसलमेरला ते जातील अशी माहिती सध्या कळते आहे. त्यामुळे दोन हजार चौदा पासून आतापर्यंत दिवाळीमध्ये दिवाळीचा पहिला दिवस ते जवानांसोबत साजरा करत असतात, ज्याची सुरुवात दोन हजार चौदा मध्ये सियाचीनच्या बेस कॅम्पला ते गेले होते. त्याचबरोबर गेल्या वर्षी जम्मूच्या राजौरी जिल्ह्यात त्यांनी दिवाळी साजरी केली होती. दोन हजार अठरा मध्ये उत्तराखंडच्या सीमा भागाची त्यांनी निवड केली होती. त्याच्या एक वर्ष आधी म्हणजे दोन हजार सतरा साली काश्मीरच्या गुरेज सेक्टरमध्ये ते गेले होते. त्यामुळे आज जवानांशी ते कशा रीतीने संवाद साधतात, त्याचबरोबर आजचा दिवस हा विशेष असणार आहे, कारण जैसलमेरवरच्या सीमेवर आज हे दिवाळी सेलिब्रेशन होणार आहे. दोन हजार पंधरा मध्ये पंतप्रधानांनी पंजाब सीमेवर देखील दिवाळी साजरी केली होती. दोन हजार चौदा मध्ये ज्याला सियाचीन ग्लेशियर म्हटलं जातं तिथल्या बेस कॅम्पमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिथल्या जवानांसोबत दिवाळीचा सण साजरा केला होता. त्यामुळे आताची एक महत्त्वाची बातमी, आजचा दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस, आजपासून दिवाळी खरं तर त्याचं सेलिब्रेशन होतं, पण या सगळ्यावर कोरोनाचं सावट यावर्षी आहे. पण एकीकडे मोदींच्या भेटीबद्दल प्रचंड उत्सुकता आहे, जवानांशी ते कशा रीतीने संवाद साधतायत याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. अमेय सुमळे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अमेय, दोन हजार चौदा पासूनची ही परंपरा आजही ते राखतायत. आजच्या या दौऱ्याविषयी, आजच्या या भेटीविषयी आणखीन काही तपशील मिळू शकला?
हो रेणुका, अ, जसं आपण दोन हजार चौदा पासून पाहतोय आणि तू आताही म्हणालीस की मोदी पंतप्रधानपदी विराजमान झाल्यापासून त्यांनी दरवर्षीची ही पद्धत सुरू ठेवलेली आहे. आणि आपले जवान जे सगळ्यांनाच ठाऊक आहे की महिनोन महिने किंवा काही वेळा काही एक वर्ष त्यांना घरी जाता येत नाही, आपल्या लोकां आपल्या कुटुंबियांबरोबर त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, कारण ते देशाचं रक्षण करत असतात सीमेवर. तर अशा आपल्या या जवानांबरोबर मोदी आजही दिवाळी साजरी करणार आहेत. जैसलमेरला ते जाणार आहेत हे अगदी शेवटच्या क्षणी कळलं, कारण सुरक्षेच्या कारणावरून त्यांचं जे लोकेशन आहे, जे ठिकाण आहे ते गुप्त ठेवण्यात आलं होतं, कारण सध्या चीनसोबतही आपला तणाव सुरू आहे आणि कालच एल ओ सीवर मोठी चकमक झाली आहे, फायरिंग सुरू आहे. त्यात आपण आपल्या लष्कराने पाकिस्तानच्या अकरा जवानांना कंठस्नान घातलंय. तर पुढच्या काही वेळेतच मोदी जैसलमेरला दाखल होणार आहेत. तिथून ते बाय रोड बॉर्डरला जाणार आहेत आणि तिथे जवानांशी ते संवाद साधणार आहेत, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देणार आहेत आणि येत्या काळाच्या आव्हानांसाठी त्यांना ते प्रेपअप करणे म्हणणं किंवा त्यांना उत्तेजनही देणार आहेत.
अगदी खरं आहे. आणि अमेय, जशा म्हणजे आपण जसं बघतोय की दोन हजार चौदा पासून ज्या ज्या ठिकाणांची निवड, म्हणजे जसं आता आपण म्हणतोय की सुरक्षेचा देखील मुद्दा त्यात आहेच, पण जेव्हा त्यांचं लोकेशन म्हणजे कुठे जायचं आहे हे जेव्हा ठरतं त्यासाठीचा विचार देखील त्यामागे असतो. जवानांना ज्याला आपण म्हणतो की हौसला किंवा प्रोत्साहन देणं तर असतंच, पण एक आभार मानण्याची देखील त्यामध्ये भावना असते की तुमच्यामुळे आपण सुरक्षित आहोत.
हो, खरं आहे. आणि त्याच्या प- आधीपासून म्हणजे जवानांसाठी याच्यापेक्षा मोठं गिफ्ट, ते जिकडे पोस्टेड आहेत तिकडे अ, याच्यापेक्षा मोठं गिफ्ट काय असू शकतं की देशाचे पंतप्रधान खुद्द येऊन तुमच्याबरोबर अ, काही वेळ तिथे व्यतीत करतायत. आणि दुसरं म्हणजे मला वाटतं ह्याच्या मागे एक अ, अ, म्हणजे भारताचे जे शत्रू आपण म्हणू शकतो किंवा जे असे राष्ट्र ज्यांच्याशी आपला तणावपूर्ण संबंध राह-, राहिलेले आहेत इतिहासात, त्यांना एक संदेशही जातो की अ, भारताच्या पंतप्रधानाच्या इमेजबद्दल असो किंवा एकंदरच एक ओव्हरऑल जो मेसेज जातो त्याच्यानी. आणि मला वाटतं, अ, अ, या वर्षात मोदींची ही दुसरी सीमा भेट असणार आहे, कारण गेल्या काही महि-, अ, काही महिन्यांपूर्वी त्यांनी अशीच, अ, अचानक लडाखलाही भेट दिली होती आणि तेव्हाही चीनला सणसणीत संदेश गेला होता. आता यंदा जर का आपण भारत-चीन संबंध बघितले तर, अ, चीननी, अ, त्रिसूत्री प्रस्ताव सध्या दिलेला आहे डिसएंगेजमेंट किंवा आपले आपले सैनिक मागे घेण्यासाठी. मला वाटतं त्याच्यामुळे परराष्ट्र मंत्रालय आणि पी एम ओ मध्ये अशी चर्चा झाली असावी की जर का येत्या काही दिवसामध्ये डिसएंगेजमेंट किंवा सैनिक परत घेण्याची जर का प्रक्रिया सुरू झाली तर त्याच्यामध्ये आता पुन्हा मोदी जर का लडाखला गेले त्यामुळे मे बी, अ, त्या, अ, जी शांतता प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काही चुकीचा संदेश जाऊ नये, त्यामुळे कदाचित यंदा पश्चिमेकडची सीमा निवडली गेली असावी.
हम्म हम्म. अगदी खरं आहे. आणि बघतोय आपण की काही वेळातच पंतप्रधान आता तिथे पोहोचतायत. अमेय, साधारण किती वाजेपर्यंत पंतप्रधान पोहोचतील किंवा अशी काही शक्यता किंवा अशी काही माहिती?
अ, पुढच्या अर्ध्या ते पाऊण तासात ते पोहोचतील असं सांगण्यात येत आहे, पण स-, यावर्षी झालंय असं की सुरक्षेच्या कारणामुळे त्यांच्या दौऱ्याची जी आयटिनरी आहे, जो कार्यक्रम आहे तो अतिशय गुप्त ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे, अ, अर्थात, अ, ज्या आर्मी बेसमध्ये, ज्या आर्मी पोस्टवर, अ, फॉरवर्ड बेसवर ते जाणार आहे तिथे सगळी तयारी झालेली आहे. एस पी जीची सुरक्षाही तिथे आधीच पोहोचलेली आहे, तिथे सगळी सुरक्षा झालेली आहे. पण माध्यम असो किंवा सार्वजनिक, अ, सर्वसामान्य लोक असो, नागरिक असो, त्यांच्यापर्यंत अजून हा दौऱ्याचा तपशील मात्र यंदा गुप्त ठेवण्यात आला आहे.
हम्म हम्म.
पण आपल्या राजस्थान ब्युरोकडनं आपल्याला कळतंय की पुढच्या अर्ध्या ते पाऊण तासात मोदींच्या या दौऱ्याला सुरुवात होऊ शकते.
अगदी खरं आहे. आणि अमेय, याआधी आपल्याला माहिती आहे की दिवाळीचा सण तर सगळीकडे साजरा होतोच, एकीकडे कोरोना योद्धांसाठी आणि त्याचबरोबर जवानांसाठी तुम्ही देखील एक दिवा लावा असं देखील आवाहन याआधी पंतप्रधानांनी केलं होतं.
हो रेणुका, जसं आता, अ, गेल्या काही महिन्यातही जेव्हा आपल्या चीनशी जो आपला तणाव सुरू आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय लष्कराने आपलं सामर्थ्य दाखवून दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये, अ, सर्वात म्हणजे ऑन फील्ड किंवा प्रत्यक्ष जी निर्णायक भूमिका राहिलेली आहे ती आपल्या जवानांची राहिलेली आहे. कारण आपण जर का बघितलं तर जै-, जै-, जैसलमेर असो, लेह लडाख असो, इथे कडाक्याची थंडी असते. आणि लेह लडाख जर का बघितलं तर तिथे अनेक, अ, भाग तर असे आहेत की ते मानवाच्या म्हणजे तिथे जाऊन मानवाने राहणे याच्यासाठी योग्यही नाही आहेत. अशा ठिकाणी हे जवान महिनोन महिने तै-, तैनात असतात आणि देशाचं रक्षण करतात. आणि जर का या ए-, एकोणतीस आणि तीस ऑगस्टला आपल्या भारतीय लष्कराने जे करून दाखवलं त्याच्यावर जर का आपण पुन्हा लक्ष दिलं तर, अ, ज्या काही विवादित पोस्ट आहेत तिथेही भारतीय लष्कराने जम बसवलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे चीनला आता निगोशिएशन टेबल ज्याला म्हणतात इंग्रजीत किंवा चर्चेच्या टेबलवर यायला भारताने भाग पाडलेलं आहे. सो हे आपलं राजनैतिक यश जरी असलं, भारत सरकार मोदी सर-, सरकारचं यश जरी असलं त्यात काही दुमत नाही, पण शेवटी ऑन फील्ड प्रत्यक्ष हे आपले जवानांची काम, कामगिरी आहे. आणि कुठे ना कुठे मला वाटतं पंतप्रधान मोदींची भावना हीच असावी की जवानांच्या ह्या, अ, उत्तुंग काम, अ, कामगिरीसाठी, त्यांच्या सततच्या, अ, सॅक्रिफाईससाठी किंवा त्यागासाठी कुठेतरी त्यांचे आभार मानले पाहिजेत आणि त्यासाठी दिवाळीपेक्षा अजून कोणता चांगला मुहूर्त असणार आहे.
अगदी खरं आहे. आणि म्हणूनच त्यांनी म्हटलं होतं की ग्रॅटिट्यूड, जसं आपण म्हणतो की कृतज्ञता त्यांनी व्यक्त करण्याचा हा त्यांचा एक आपण म्हणू शकतो की इतके वर्षांपासून ते दिवाळीचा सण जवानांसोबत साजरा करतायत.
हो, ते, अ, म्हणजे, अ, दोन हजार चौदा पासून म्हणजे आता हे त्यांचं, अ, सहावं वर्ष असणार आहे ज्या, अ, बॉर्डरवर जाऊन दिवाळी साजरा करण्याचं. आणि मोदींची जर का आपण पहिल्यापासून, अ, प्रतिमा पाहिली किंवा त्यांची एकंदर विचारसरणी पाहिली तर, अ, शेत, अ, शेतकरी असो किंवा जवान असो किंवा शा-, अ, शास्त्रज्ञ असो, हे जे वेगवेगळ्या स्वरूपात देशाची सेवा करणारे जे आपले, अ, बांध-, बांधव आहेत किंवा प्रोफेशनल्स आहेत त्यांच्या प्रती मोदींना कायमच आस्था आणि एक स्पेशल त्यांच्यासाठी हे राहिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये. कारण जर का आपण बघितलं तर इस्रोचं जेव्हा, अ, आता एक मोठं त्यांची मोहीम पार पडली, काही कारणास्तव ती यशस्वी झाली नाही काही, काही महिन्यापूर्वी, पण तिथे पण मोदी स्वतः गेले होते, आपण पण ते कव्हर केलं होतं आणि ते तिथे म्हणाले होते की ठीक आहे, यंदा यशस्वी झालो नाही तरी पुढच्या वेळा तुम्ही यशस्वी होणार आहे मला माहिती आहे आणि, अ, हा संदेश देण्यासाठीच मी इथे आलेलो आहे.
हम्म
आणि ते रात्रभर जागे होते पंतप्रधान तेव्हा. सो हा कुठेतरी मोदींच्या स्वभावाचा, त्यांच्या कार्यपद्धतीचा हा भाग आहे की त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन अनुभव घ्यायला, फील्डवर जाऊन त्यां-, त्यांना अनुभव घ्यायला किंवा लोकांना भेटायला आवडतं, हा त्यांच्या स्वभावाचा भाग आहे पहिल्यापासून.
हम्म आणि आपण बघतोय की काही वेळातच पंतप्रधान मोदी हे आता सीमेवरच्या जवानांसोबत दिवाळीचा हा सण साजरा करताना आपल्याला दिसणार आहेत आणि या सगळ्या दृश्यांचा आम्ही तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा पोहोचतो. धन्यवाद अमेय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दिवाळीच्या पहिल्या दिवशी एरवी डोंबिवलीच्या फडके रोड आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, पण यावर्षी कोरोनामुळे अजून तरी गर्दी झालेली नाही. गर्दी करू नका असं आवाहन महापालिका आयुक्त आणि पोलिसांनी केलं होतं आणि त्याला डोंबिवलीकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळ्याच डोंबिवलीकरांनी आवाहनाचं पालन केलंय, त्याला प्रतिसाद दिलाय आणि त्यामुळे घरी राहूनच दिवाळी पहाट साजरी करणं सगळ्यांनीच पसंत केलंय.
दिवाळी पहाट म्हटली की डोंबिवलीचा फडके रोड हा नक्कीच आठवतो.
कारण तरुणाईंची गर्दी. मात्र आज कोरोनामुळे अद्याप तरी फडके रोडवर गर्दी झालेली नाही आहे. आपण बघू शकतात संपूर्ण जो फडके रोड आहे हा पूर्णपणे मोकळा आहे. पोलीससुद्धा तैनात करण्यात आलेले आहेत. महापालिका असेल, पोलीस असेल, यांनी आव्हान केलं होतं तरुणाईंना की तुम्ही गर्दी करू नका. अद्याप तरी गर्दी दिसत नाही. आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात प्रचंड पोलीस बंदोबस्त इकडे आहे. तरुण वर्ग जो येईल त्यांना इकडनं हकलवण्यात येईल. सोशल डिस्टन्स पाळण्याचं आव्हान महापालिकेने केलेलं आहे. त्याचप्रमाणे मास्क घालण्याचं सुद्धा आवाहन केलं आहे. आपण बघू शकतात की हा जो फडके रोड आहे या फडके रोडवर चालायला सुद्धा एरवी जागा नसते. आपण जर बघितलं दिवाळी असेल, पाडवा असेल, याच फडके रोडवर प्रचंड प्रमाणात गर्दी असते. मुंबई, ठाणे, अंबरनाथ, बदलापूर सर्व पट्ट्यातून इकडे तरुण वर्ग जमत असतो. मात्र आज कोरोनामुळे अद्याप तरी तसं दिसत नाही आहे. कॅमेरा मिथिलेसह प्रदीप बणगे, News eighteen Lokmat, Dombivli.
आणि यानंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat. आणि ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी, महावितरणमधल्या विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश आता ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी दिल्यानंतर या या बातमीनंतर आता मराठा समाजात असंतोष पसरलाय, कारण या संदर्भातला शासन आदेश नुकताच जारी करण्यात आलाय. एसईबीसी प्रवर्गाच्या जागा राखीव ठेवून ही भरती होणार आहे आणि त्यामुळे इतर वर्गातल्या उमेदवारांना भरती प्रक्रियेत सहभागी होता येईल. मात्र जोपर्यंत आरक्षणाबद्दलचा अंतिम निकाल येत नाही तोवर कुठलीही भरती करू नये अशी भूमिका याआधी मराठा क्रांती मोर्चाकडून घेण्यात आली आहे आणि त्यामुळे हा निर्णय रद्द करावा अशी मागणी होतीये. त्याचबरोबर दुसरीकडे इतर प्रवर्गातल्या उमेदवारांकडून आमचं वय वाढत असल्यानं आमची संधी हुकू नये म्हणून राज्य सरकारनं घेतलेला हा निर्णय योग्य असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता या मुद्द्यावरून आणखीन संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसतात. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची ही एक महत्त्वाची बातमी की महावितरणमधल्या विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश आता ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी दिलेत आणि आता त्या मुद्द्यावरून मराठा समाजात सध्या असंतोष पसरतो आहे. आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.